म्हणतो महाराष्ट्रात काय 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 राजकारण चाललंय मला असं वाटतं आपण गोष्ट नीट समजून घेणं गरजेचं आहे राजकीय पक्ष निवडणुका निवडणुका येत राहतील जात सगळं होत नाही मी मागे मागे वाटत म्हणालो तर एका तुमची भाषा समजली आणि तुमची एक जमीन गेली जगाच्या पाठीवर तुम्हाला कसलंही स्थान नाही कसलंही स्थान नाही मी आता मुद्दा तुम्हाला गुजरात मधली जागीची परिस्थिती म्हणजे काय परिस्थिती आहे गुजराती ऑफ एग्रिकल्चर लँड ऍक्ट या कायद्यानुसार गुजरात मध्ये शेत गुजरातचे रहिवासी नाही किंवा आदिवासी भारतीयांना शेत जमीन विकत घेता येत नाही म्हणजे उद्या जेव्हा तुम्ही विकत घेता येणार नाही हे भारतामध्ये चालू आहे हे आपल्या देशातच चालू आहे त्या राज्याचे पंतप्रधान आणि गृहमंत्री हे दोन्ही एका ज्या गुजरात राज्याचे आहेत त्यांच्या राज्यामधली शेत जमीन या देशातला कोणीही नागरिक जाऊन विकत घेऊ शकत नाही त्याच्या अंतर्गत रिझर्व्ह बँकेकडन विशेष परवानगी घ्यावी लागते विचार करत असतो राज्यातल्या माणसाचा विचार करत असतो आम्ही काय काय करायचं आज आमच्यासाठी रायगड जिल्ह्यामध्ये कोण जमिनी घेत आहेत कोण येते कोण राहत आहेत काय चाललंय माहिती कोण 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 येते राहते नाही जवळपास उत्तरगड मध्ये अनेक असे आहेत की ज्यांनी आज महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये खास करून रायगडमध्ये रत्नागिरीमध्ये सिंधुर्गामध्ये समितीच्या जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत आमचेच लोक निघत आहेत आमच्या लोकांनी एवढे कंपनीमध्ये आम्ही पार्टनर होऊन देणार या नवीन विमानतळावरती मराठी मराठी आणि कारण कोणीतरी उद्योगपती येणार तुमच्याकडच्या जमिनी घेणार तुमच्याकडचे धंदे घेणार आणि वाटक्या पुढच्या प्रकल्पाला विरोध केला तर सरकार तुम्हाला अटक करू शकतं एकदा गरोज दे बंद झालेलं मग अर्धिका एवढे टांबा हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये तेही कोणाचे तेही बाबा लोकांचे म्हणजे इथून प्रेरणा गेला की डानबाच्या द्यावर तिकडून मिळून घ्यायचं आवा रायगड जिल्हा आहे आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे पण हे काय झालं आहे हे नुसतं गुजराती माणसाबद्दलच प्रयत्न आहे मराठी माणसाची आणि गुजराती माणसाची जागा इथे बांधणं व्हावी त्यात आपण मतं कशी काढू शकतो का काय करता येईल याच्यासाठी जे उद्योग आहे दुसरं काही नाही आहे जिल्ह्यामध्ये त्याच्यात लक्ष देतात तुम्ही विकले जाता तुमच्या पाया घरी एक बाबासाहेब हो गाचा का छान बाकी होतो त्यावेळेला स्वाभिमान शिवती माणसं जेव्हा होतात तर त्याला भूतात बोल जिवंत प्रेतांसाठी असता कामालाय हा महाराष्ट्र देशाला दिशा देणारा महाराष्ट्र आहे त्याची स्वतःची दशा होता कामाल तुम्ही जिवंत असता पाहिजे तुम्ही मोठे झाले पाहिजे पण महाराष्ट्र विकून नाही मोठे होता कामा इतरांच्या आर जाऊन जमिनी देऊन टाकायच्या दुसरे उद्योग येत आहेत बाहेरची माणसं येत आहेत इथे महाराष्ट्रामध्ये तुम्ही फक्त तुम्ही बोलत असता हे बिहाराच्या विरोधात आणि उत्तर प्रदेशाच्या विरोधात अह गुजरात मध्ये आता दोन दोनदा झाले दोनदा गुजरात मध्ये त्याला आमदार केलं गेलं म्हणजे वीस हजार बिहारांना आमरून देणाऱ्या माणसाला गुजरातमध्ये जर सरकार होतो जेव्हा जेव्हा राज ठाकरे बोलतो